नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव. मी Balasaheb Gunjal, Gunjal hi tech farm and nursery संचालक, मुक्काम पोस्ट दैत्य गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. शेतीमध्ये छाटणीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण की आपली छाटणी जर चुकली तर येत्या काळामध्ये आपल्याला त्याचं मोठं नुकसान सहन करावं लागतं. आणि आज आपला जो काय बाग नंबर 2 आहे तैवान पिंक पेरूचा, त्याचं हार्वेस्टिंग पूर्ण झालेलं आहे आणि त्याची आता छाटणी आपण चालू केलेली आहे. आणि छाटणी करत असताना काय काळजी घेणं गरजेचं आहे ते आज आपण पाहणार आहोत. कारण की योग्य वेळी जर योग्य छाटणी झाली तर निश्चित स्वरूपात त्याचा फायदा शेतकऱ्यांना होत असतो आणि त्याच्या उत्पन्नामध्ये भर पडत असते. परंतु छाटणी जर चुकली तर निश्चित स्वरूपात त्याचा तोटा सहन करावा लागत असतो. अशा वेळेस मात्र योग्य छाटणी घेणं फार गरजेचं आहे. आजच्या घडीला जर पाहिलं तर जे काय पूर्ण फळबाग आहे त्या फळबागामध्ये आपल्याला जवळजवळ 90% जे काय पिकं असतील फळबागांची त्याच्यामध्ये छाटणी तंत्रज्ञान वापरताना दिसून येत आहे. अगदी आंबा असेल, संत्रा असेल, मोसंबी असेल, डाळिंब असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात छाटणीचा वापर होताना दिसून येत आहे. आणि जर छाटणी जर चांगली झाली तर निश्चित स्वरूपात त्याचा फायदा शेतकऱ्यांना होत असतो आणि उत्पन्नामध्ये भर पडत असते. त्याच दृष्टीने आज आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत आणि जर योग्य छाटणी असेल तर निश्चितपणे त्याचा फायदा शेतकऱ्यांना होत असतो आणि हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी मी आज शेतकऱ्यांसाठी काही झाडं छाटून दाखवणार आहोत आणि त्या छाटणीच्या आधारे शेतकऱ्यांना तशा पद्धतीने आपल्या पेरूची छाटणी करायची आहे. कारण की गेल्या 10 वर्षापासून पेरू शेती करतोय आणि पेरू शेती करत असताना त्यातली बारकावे पाहणं फार गरजेचं असतं. खूप मोठा अभ्यास करावा लागतो असं काही नाही, परंतु जे छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्याच्याकडे जर आपण वेळीच लक्ष दिलं तर निश्चित स्वरूपात त्याचा फायदा होत असतो आणि चांगलं उत्पन्न भेटत असतं. म्हणून आज आपण जे 19 मार्च 2025 तारीख आहे आणि ह्या तारखेला आपल्या बागेची आज छाटणी चालू झालेली आहे. कारण पहिला बाग आपला हार्वेस्टिंग पूर्ण होऊन आता पुढच्या वर्षी तयारी चालू झालेली आहे आणि ती तयारी करत असताना आपल्याला काय काय त्याच्यामध्ये प्रयत्न करणे गरजेचं आहे या प्रत्येकाच्या नोंद मी माझ्याकडे घेत असतो आणि ती दुसऱ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्या दृष्टीनेच प्रयत्न करणार आहोत. आता मी काही 2-3 झाडं छाटून दाखवणार आहोत की त्याच्या माध्यमातून तुम्हाला आयडिया येणार आहे की आपल्या पण बागेची अशी छाटणी झाली पाहिजे का आणि त्या पद्धतीने त्याची छाटणी करणं फार गरजेचं आहे. का तर पाहू इकडं. आता हे जे काही झाड आहे या झाडाची आपण छाटणी करून पाहणार आहोत. एक झाड छाटून दाखवणार आहोत. आता या झाडामध्ये भरपूर ब्रांचेस आहे, झाडाची साईज पण चांगली आहे, परंतु जर योग्य छाटणी झाली नाही तर त्याचा मात्र निश्चित स्वरूपात तोटा शेतकऱ्यांना होत असतो. परंतु योग्य छाटणी होणं फार गरजेचं आहे. आता ही जे काय खालून आलेली फांदी आहे याच्यावरती 4-5 ब्रँचेस आहे, म्हणून जे काय छोट्या ब्रँचेस असेल त्याचा फक्त नॉर्मल शेंडा कट करणं गरजेचं आहे अशा पद्धतीने. आणि जी उंच खूप मोठी आहे त्याचा मात्र तिसऱ्या किंवा चौथ्या पानावरती कट मारणं फार गरजेचं आहे. अशा पद्धतीने छाटणी झाली तर निश्चित स्वरूपात त्याचा फायदा होत असतो. आणि एका झाडावरती किती ब्रँचेस ठेवणं गरजेचं आहे ते पण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कारण की योग्य पद्धतीने जर छाटणी झाली तर निश्चितपणे त्याचा फायदा होणार आहे. आता आपला हा 1.5 वर्षाचा प्लॉट आहे साधारणतः आणि 1.5 वर्षाच्या मानाने साधारणतः एक 45 ते 50 ब्रँचेस एका झाडावरती राहणं फार गरजेचं आहे. आणि आपण त्या मोजून पण पाहणार आहोत का तितक्या राहत आहेत का छाटणी मारल्यानंतर, कारण की जेवढ्या ब्रँचेस राहतील तेवढं आपलं उत्पन्न अधिक निघणार आहे. कारण की त्याच्यामध्ये फुटवे तेवढे निघणार आहे आणि जेवढे फुटवे जास्त निघतील तेवढे मात्र आपल्याला त्याचा फायदा भविष्यात होणार आहे. काही फळं असतील ती पण कट करून टाकणं गरजेचं आहे. छोट्याला फांद्यांना छोटा कट मारायचा आणि जे काही मोठाली फांदे असतील त्याला मात्र आपण जास्त त्याच्या हिशोबानेच कट मारणे फार गरजेचं आहे.
आणि जे काही पोटात अशा पद्धतीचे फांद्या आहेत ह्या पण कट करणं फार गरजेचं आहे. याचेसुद्धा थोडे थोडे शेंडे कट करून घेणं फार गरजेचं आहे. पूर्ण झाड तुम्हाला मी छाटून दाखवणार आहे आणि अशाच पद्धतीने तुम्ही पण छाटण्या करत चला. जे काही खाली बुडामध्ये काही फांद्या असतील त्या तर अगदी जवळूनच कट करा, कारण की ते जर खाली राहिल्या तर ते फळं खाली टेकण्याची शक्यता असते आणि ते फळं खाली टेकू नये यासाठी मात्र आपल्याला त्या जवळून कट करणं फार गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीने छाटणी जर झाली तर निश्चित स्वरूपात त्याचा फायदा आपल्याला होणार आहे. या पद्धतीने पूर्ण झाडाला जितक्या ब्रँचेस असतील त्या प्रत्येकाला शेंडा कट करणे किंवा ज्याचा कट मारणे फार गरजेचं आहे. अशा काही फळं जर असतील तर ती फळं पण आपण कट करणं फार गरजेचं आहे. अशा पद्धतीने हे पूर्ण आपल्या झाडाचा छाटणी पूर्ण झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण किती ब्रँचेस शिल्लक राहत आहेत ते पण पाहू छाटणी मारल्यानंतर. आता ह्या जर झाडाला पाहिलं तर साधारणतः 1 2 3 4 5, याच्यामध्ये 6 7 8 9 10 11 12 13 14 15 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53 54 55 56 57 58, म्हणजे 50 ते 60 दरम्यान आपल्याला याच्यामध्ये ब्रँचेस तयार राहत आहेत. आणि हे जर एवढं जर ब्रँचेस राहिला तर निश्चित स्वरूपात त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. एवढे सगळे फुटवे तयार होणार आहेत आणि त्या प्रत्येक ब्रँचेसमधून आपल्याला त्याच प्रमाणात फुटवे पण निघणार आहे. म्हणून अशा पद्धतीची छाटणी होणं फार गरजेचं आहे. इथे एक झाड पण छाटलेलं आहे. हे जर झाड मोजलं आपण याला सुद्धा तशाच पद्धतीचे फुटवे आहेत. अशा पद्धतीने जर आतमध्ये काही राहिलं असेल त्याचे पण शेंडे कट करणं फार गरजेचं आहे. असे फळं जर असतील हे फळं पण कट करून टाकायचे तर याच्यावर सुद्धा आपल्याला तेवढेच आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 50 51 52 53 54 म्हणजे 55 पर्यंत ह्या सुद्धा झाडाला आहेत. कारण झाड थोडंसं मोठं आहे. काय एखादं जर छोटं झाड असेल तिथं मात्र आपल्याला कमी ब्रँचेस दिसत आहेत. आता ह्या झाडाला जर असेल तर आपल्याला 30-35 ब्रँचेस दिसते. हे झाड थोडंसं बारीक आहे, याला सुद्धा तेवढ्याच ब्रँचेस दिसतात. म्हणून झाडाच्या याच्यानुसार आपल्याला ते ब्रँचेस पकडणं गरजेचं आहे. आता हे झाड थोडंसं मोठं आहे, याच्यावरती आपल्याला जास्त ब्रँचेस निघणार आहे. आता हे झाड थोडं छोटं आहे, आता हे छोटं झाड पण छाटून पाहू आपण. अशा पद्धतीने छाटणं फार गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला कमी जरी ब्रँचेस झालं तर आपण नंतरच्या काळात झाड वाढणार आहे. असे बुडाचे फुटवे पण काढणं, साईडला काढणं फार गरजेचं आहे. या पद्धतीने अशा पद्धतीने हे छोटं झाड आपण छाटलंय. याच्यातलं पोटातले सुद्धा जे काही असतील बारीक छोट्या छोट्या ब्रँचेस त्या कट नाही करायचे आहे, पूर्ण खरडून थोडंसं शेंडा त्याचा कट करायचा आहे. हे त्यातलं आणखी मोठं झाड आहे, याची सुद्धा आपल्याला छाटणी थोडीशी मोठी होऊ शकते, याची थोडी बारीक होऊ शकते. फक्त झाडाची जी काही छाटणी करणार आहोत ती साधारणतः आपल्या छातीच्या लेवलला आलं पाहिजे, म्हणजे जास्त उंच नाही राहिलं पाहिजे झाड. आता हे जर झाड पाहिलं आपण, या झाडाची उंची साधारणतः आपल्या 3-3.5 फुटापर्यंत आहे, म्हणजे जमिनीपासून तर 3-3.5 फुटापर्यंतची 4 फुटापर्यंतची छाटणी भरपूर झाली. याच्यापेक्षा मोठी छाटणी नको आहे, कारण की जेव्हा इथं आपले फुटे होणार आहेत ते खूप उंच जाणार आहेत आणि आपला फोम बसवायचे असेल किंवा इतर कामं असेल ते करताना खूप अडचण येणार आहे. म्हणून शक्यतो छाटणी करत असताना एक 3-3.5, 4 फुटापर्यंतची छाटणी घ्यावी, ब्रांचेस जास्तीत जास्त राहतील याची काळजी घ्यावी आणि त्या पद्धतीने जर नियोजन केलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने फुटवे आणि चांगल्या पद्धतीने आपला बाग उभा राहणार आहे. कारण छाटणी खूप महत्त्वाची आहे आणि छाटणीच्या माध्यमातून आपण अतिशय चांगल्या पद्धतीने पेरू शेती करू शकतो. म्हणून अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.